तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज बघा, आज कॉलेजमधून ब्लॉग चालू करतोय. आणि हे बघा, ह्या स्टेअर्स आहेत. आता मी पाचव्या फ्लोअरला आहे आणि हे बघा ग्राउंड फ्लोअरपर्यंत कसलं दिसतंय. हा फिफ्थ फ्लोअरला आहे. आणि हे आहेत आपले आशिष सर. आशिष सर तुम्हाला माहिती आहे, काल ते फिरायला गेले ते म्हैसूरला. म्हैसूरवरून आलेत, सकाळी आलेत आणि लगेच इकडं याला बघा, म्हणजे कामाच्या बाबतीत किती डेडिकेशन लागतं आणि किती हार्डवर्क असतं. आणि हे बघा, प्रत्येक फ्लोअरला नाही पण काही काही फ्लोअरलाच येतं तो एक कॉमन रूम्स. आणि इतके कॉमन रूम्स मस्त आहेत, गर्ल्ससाठी सेपरेट, बॉईजसाठी सेपरेट. हे तिथं माहिती. आणि ह्या इथं दोन लिफ्ट. लिफ्ट तर प्रत्येक फ्लोअरला आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. इथं प्रत्येक फ्लोअरला म्हणजे इथं एक आहेत आणि इमर्जन्सीचा तिथं एक्झिटला एक आहे आणि एक एक इमर्जन्सीला नाही आहे. पण इतकं मस्त आहे सगळं. आणि सगळीकडं हे केलेलं आहे त्यांनी, पी पी एफ वगैरे केलं आहे प्रत्येक क्लासला वगैरे, P V C sorry P V C. आणि इकडं इकडं लॅब्स आहेत हा, आणि ह्या साईडला क्लासेस आहेत. तुम्ही बघू शकता गर्ल्स वगैरे येत आहेत. बॉईज कॉमन रूम तर मी तुम्हाला दाखवू शकतो, पण आता थोडे गपचूप दाखवला आणि थांबा दाखवतो. आणि हे बघा, हे एंट्रन्सला किती मस्त आहे, खंडी ठेवलेली, त्याच्यामध्ये फुलं वगैरे, इतकं मस्त वाटतं. आणि एंट्रन्स बघा, सगळं पूर्ण ग्लासचा इतका मस्त आहे, विचारताच सोय नाही. आणि इथे इन्स्ट्रक्शन चालू आहेत, कारण की कॉलेजमध्ये सध्या इव्हेंट चालू आहेत, त्याच्या इन्स्ट्रक्शन वगैरे आहेत हा सगळं काही. त्याच्यानंतर हे बघा शकता झुंबर वगैरे सगळे ग्लास वगैरे. आणि हे बघा ॲड्स वगैरे ह्या स्लाइडवरती चालू आहेत. एवढी मोठी एल ई डी ती बघू शकता तुम्ही. नंतर कॅबिनमध्ये गेलतो तर कॅबिनमध्ये बघा आशिष सर, ऋतिक सर आणि मानसी मॅडम बसलेले होते. जसं मी पण बसलो. ऋतिक सर काहीतरी त्यांचा रेझ्युमेचं बघत होते. त्याच्यानंतर कॉलेजमध्ये काही जास्त शूट करायला जमलं नाही, कारण की कॉलेजमध्ये मी काही परमिशन वगैरे घेतलेली नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं शूट करतो. नंतर आज लवकरच कॉलेजमधून बाहेर आलतो आणि इथं बर्नी सरांचा वेट करत थांबलो होतो, कारण की ते जैन कॉलेजला आहेत ना, जैन कॉलेज आमच्या कॉलेजपासून पुढं एक दोन अडीच किलोमीटर अंतरावर आहेत. मग इथे त्यांचा वेट करत थांबलो होतो, गप्पा वगैरे मारत मस्तपैकी. आणि आमच्यासोबत आज कीर्ती वसंत पण सर होते.
मस्तपैकी गप्पा वगैरे मारल्या. कीर्तिवर्धन सर सांगतायत तिकडे त्यांना शूट कर, यांना शूट कर, यांना ब्लॉगमध्ये घे, त्यांना ब्लॉगमध्ये घे. म्हटलं नको जास्त काही. आणि हे बघा, ह्या बस आता नॉनस्टॉप कनकपूर ते डायरेक्ट आपल्या बनशंकरीला नॉनस्टॉप, म्हणजे मध्ये कुठे स्टॉप घेत नाही, फक्त कनकपूर ते डायरेक्ट बनशंकरी नॉनस्टॉप बस आहेत. आणि एक्सप्रेस बस आहेत त्या, खूप फास्ट जातात, त्यांना स्टॉपच नाही आहे कुठं. हां, हारोहल्ली स्टॉप आहे का नाही, हारोहल्लीला ऑब्विसली स्टँड आहे, त्याच्यामुळे स्टँडमध्ये पाच मिनटं थांबते. आणि मग नंतर घरी आलं तर हे बघा, इतकी सेफली गाडी दिसली, जर नव्यातली गाडी होती, सेफ्टी वगैरे लावलेली बघा, मस्त सजवलेली होती, हार वगैरे छान वाटली ती गाडी पाहून. नंतर मग जेवण करण्यासाठी फूडनेसला आलो. तर फूडनेसला आल्याच्या नंतर आमचा जरा प्लॅन बदलला की चला बाहेर जेवायला जाऊ म्हणून मग इथं वेट करत थांबलो होतो. बर्ने सर गाडी घेऊन येत होते, मग मी आणि प्रदीप सर थांबलो होतो तिथे वेट करत त्यांचा, कारण की आम्हाला जेवायला बाहेर जायचं होतं. शक्यतो ओ एस एसलाच जाणार होतो म्हणून मग थांबलो होतो. आणि बघा थोडं लेट झालं होतं तर फूडनेस पण बंद होतं, तर त्यांनी लाईट पण बंद केली. मग जेवण वगैरे करून आलो. तर हे बघू शकता थोडं इथं मजाक चालली होती. मग नंतर वर गेलो तर पाहिलं तर हे बघा तर माणसं मॅडम आणि मुकुंद सर हे त्यांचा स्वयंपाक करत होते मस्तपैकी. ते सहसा इथंच स्वयंपाक करतात, ते जास्त बाहेर जात नाही ना. मस्तपैकी त्यांनी चपात्या वगैरे बनवल्या, मस्तपैकी ते पण जेवण करणार होते. तर मित्रांनो हे बघा आजचा ब्लॉग मी आता इथे एडिट करत बसलो होतो. इथं प्रदीपसोबत बोलत बसलो होतो, पण प्रदीप आत्ताच बाहेर गेलाय. आणि आता मी एडिटिंग करता करता एडिटिंग झालेली, म्हटलं एवढी क्लिप त्याच्यामध्ये ॲड करावं. नंतर थंडी पण सुटायला लागलेली, त्याच्यामुळे स्वेटर वगैरे घालावं लागते, फॅन वगैरे बंद ठेवावं लागते. त्या तर ठीक आहे, चालतंय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.